चला तर मंडळी, आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीचा पौष्टिक नाश्ता बनवतोय. एक कप मूगडाळ चार तास पाण्यात भिजवली, संपूर्ण पाणी निथळून मिक्सरच्या भांड्यात काढायची. त्यामध्ये तीन चमचे दही घालून मिक्सरला बारीक वाटायचं, पाणी घालायचं नाही. गरज वाटल्यास एखाद दुसरा चमचा पाणी घालू शकतात. बॅटर तयार झालं, दोन चिमूट हळद, पाव चमचा हिंग घालून तीन चार मिनिटं हे बॅटर छान असं फेटून घ्यायचं. बॅटर फेटून झाल्यानंतर झाकून रात्रभरासाठी फर्मेंट व्हायला बाजूला ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी बॅटर मस्त फर्मेंट झाले, पाहू शकतात मस्त जाळी पडलेली आहे. एकजीव करायचं. दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचं वाटण केलंय ते घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालून एकजीव करायचं. थोडंसं बॅटर दाटसर वाटतंय म्हणून पोहे खाण्याच्या चमच्याने दोन तीन चमचे इतकं पाणी यामध्ये घालायचं, जास्त पातळ करायचं नाही. छान एकजीव केलं. अर्धा लिंबाचा रस, एक चमचा तेल घालून एकजीव करायचं. एक इनोचं पॅकेट घालायचं. स्टीमरमध्ये पाणी गरम करायलाच ठेवलंय. स्टीमरच्या प्लेटला तेल लावलंय, त्यामध्ये हे मिश्रण घालायचं. बारा ते पंधरा मिनिटं मध्यम आचेवर मुगडाळीचा ढोकळा स्टीम करायचा. गार झाल्यानंतर कट करायचा. डिटेल रेसिपी आहे माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणाला टच करून नक्की पहा.